Hello and welcome to my channel. तर आज आपण सोडवत आहोत सराव संच 2.3. प्रश्न पहिला, रेषा एल काढा. त्या रेषेबाहेर बिंदू ए घ्या. बिंदू ए मधून जाणारी आणि रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढा. आपण आता एक रेषा काढून घेऊया. तर आपण एक रेषा काढून घेतली, त्या रेषेला एल नाव देऊया. रेषा एल काढली आहे. रेषा एलच्या बाहेर कोठेही ए बिंदू घेऊया. ए बिंदू घेतलाय आपण, ए बिंदू. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन गुण्या घ्यायच्या आहेत. दोन गुण्या घेऊन आपल्याला समांतर रेषा काढायची. तर आपण पहिला एक गुन्हा घेतला आणि अजून एक गुन्हा घेतला, अशी दोन गुन्हे घेतली. एकदम चिटकवून ठेवायचं आहे बघा. चिटकून ठेवल्यानंतर आता उजवीकडील बाजूत जो गुन्हा आहे तिथून आपण ए बिंदूतून रेषा काढू. तर आता आपण रेषा पूर्ण करून घेऊ. तर आता पूर्ण आपण रेषा काढली आहे. आता आपण पूर्ण रेषा काढून घेतली आहे. आता त्या रेषेला एम नाव देऊया. मग आपण जी ए बिंदूतून रेषा काढली ती एलला समांतर रेषा आहे. प्रश्न दुसरा काय, रेषा एल काढा. त्या रेषेबाहेर बिंदू टी घ्या. बिंदू टी मधून जाणारी आणि रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढा. तर आता आपण एक रेषा काढून घेऊया आणि त्या रेषेला एल एस नाव देऊया. तर आपण एक रेषा काढली, त्या रेषेला एल असे नाव देऊ. आणि रेषेबाहेर कोणता बिंदू घ्यायचा तर टी बिंदू घ्यायचा. तर टी बिंदू घेऊ, नाव काय टी द्यायचं. आता टी बिंदूतून जाणारी रेषा, त्यासाठी आपण दोन गुन्ह्या घेऊ. बिंदूच्या उजवीकडे एक गुन्ह्या ठेवू आणि बिंदूच्या डावीकडे एक. हा लंब दिसला पाहिजे असं, आणि हा एक. आता यातून आपल्याला एक रेषा काढायची. आपण टी बिंदूतून जाणारी रेषा काढू. दोन्ही गुन्ह्या एकदम चिटकून ठेवायची. उजवीकडील बाजू जो गुन्हा आहे त्यातून आपण एक रेषा काढू जी टी बिंदूतून जाईल. ही रेषा अशीच वाढवून घेऊ थोडी. आपण टी बिंदूतून जाणारी व रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढली. तर या रेषेला आपण नाव देऊ एन. एल ही रेषा एन ला समांतर आहे आणि आपण ती टी बिंदूतून काढली. प्रश्न तिसरा, रेषा एम आणि त्या रेषेला 4 सेंटीमीटर अंतरावर समांतर असणारी रेषा एन काढा. तर त्यासाठी आपल्याला एक रेषा काढून घ्यावी लागेल. आपण एक रेषा काढूया. त्या रेषेला कोणतं नाव द्यायचं आहे, रेषा एम. तर एम नाव देऊया. रेषेच्या उजवीकडे एक बिंदू देऊया आणि त्याला ए नाव देऊ. रेषेच्या डावीकडे एक बिंदू घेऊ, त्याला बी नाव देऊ. आता बिंदू ए आणि बिंदू बी घेतला. आता कोनमापक घेऊ. कोनमापक घेऊन 90 अंशावर एक लंब काढून घेऊ.
तर आपण लंब काढ बिंदू बी वर कोन मापक ठेवून 90 अंशावर लंब काढून घेऊ. तर आपण बिंदू ए आणि बिंदू बी मधून लंब काढून घेतलाय. आपण रेषा समांतर काढण्यासाठी 4 सेंटीमीटरवर कंपासमध्ये 4 सेंटीमीटर अंतर घेऊ. समांतर रेषा 4 सेंटीमीटर काढायला सांगितलं तर कंपासमध्ये 4 सेंटीमीटर अंतर घेऊ. 4 सेंटीमीटर अंतर घेतलं. आता बिंदू ए मधून कंपासातून अंतर काढू आणि बिंदू बी मधून पण अंतर काढू. आता जिथून कंस काट टाकलाय त्या बिंदूला पी आणि इथं क्यू नाव देऊ आणि आपण याच्यामधून एक रेषा काढून घेऊ. तर आपण 4 सेंटीमीटर बिंदू पी आणि बिंदू क्यू काढलाय आणि त्यातून एक रेषा सुद्धा काढली आणि त्या रेषेला आपण एन असे नाव देऊ. तर अशा प्रकारे आपला सराव संच 2.3 सोडून झाला आहे.